तर या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी अभ्यासक नीरज हाटेकर सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हाटेकर सर, तुमचं मनपूर्वक स्वागत जय महाराष्ट्रमध्ये आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोहोचतोय.
जी जी हो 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 नक्की.
माझा पोहोचतोय का तुमच्यापर्यंत?
खरं तर अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे आणि या अर्थसंकल्पात सर्वसामान्यांना असो, महिलांना असो आणि शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या अर्थसंकल्पात तुमच्या दृष्टीने केंद्रीय सरकारचं काय उद्दिष्ट असू शकतं?
मला वाटतं हा अर्थसंकल्प नितीश कुमार आणि नायडूंसाठी होता.
जी.
त्याच्यामध्ये बाकीच्या भारतीय लोकांचा काहीच संबंध नाही. कारण आपल्याकडे महत्वाचे प्रश्न काय होते? महत्वाचा प्रश्न एक तर रोजगाराचा होता आणि रोजगाराचा पण तो रोजगाराच्या दर्जाचा होता, बेकारीचा नाही.
जी.
आपल्या देशामध्ये लोकांना बेकार राहणं परवडत नाही.
जी.
जो काम मिळतंय ते कमी दर्जाचं, कॉन्ट्रॅक्च्युअल, अस्थायी स्वरूपाचं मिळतंय. तर त्या दृष्टीने काहीच त्याच्यामध्ये घोषणा नाही आहेत.
जी.
एक घोषणा जी आहे की पाचशे बड्या कंपन्या पाच वर्षात एक कोटी लोकांना, एक कोटी तरुणांना इंटर्नशिप देणार. पण पाचशे म्हणजे दरवर्षी या पाचशे कंपन्या दरवर्षी वीस लाख म्हणजे प्रत्येक कंपनी पाच हजार मुलांना इंटर्नशिप देणार आणि त्याचा दहा टक्के खर्च त्या कंपन्याच करणार, हे काही मला वास्तववादी वाटत नाही.
जी.
म्हणजे त्या कंपन्यांनी का खर्च करावा?
जी.
हा असा कायदा महाराष्ट्रात फार पूर्वीपासून आहे, पण त्या कंपन्या कोणी त्यात रजिस्टर करत नाहीत आणि सहभागी होत नाहीत.
जी.
त्यामुळे मला वाटतं की हा प्रश्न सुटणार नाहीये. दुसरा प्रश्न आपल्याकडे असा होता की जरी आपलं राष्ट्रीय उत्पन्न वाढत असलं तरी प्रायव्हेट कन्झम्पशन वाढत नाहीये, हे आकडेवारीतनंच दिसतंय.
जी.
म्हणजे काय की तळागाळातल्या लोकांकडे पैसा नाहीये, खर्च होत नाही, उपभोग खर्च होत नाहीये.
जी.
आणि म्हणून आपल्याला खालनं जी एक आर्थिक विकासाच्या प्रक्रिया सुरू करायला पाहिजे होत्या, त्याच्यामध्ये एम एस एम ई विषयी काही भाग आहे, पण एम एस एम ई विषयी अडचण अशी आहे की जे आहेत त्या सगळ्या सप्लाय साईड आहेत. म्हणजे आम्ही एम एस एम ईंनी कर्ज घेतलं तर त्याला आम्ही गॅरंटी देऊ वगैरे, पण हे पूर्वीपासूनच चालू आहे.
जी.
त्यांनी काही एम एस एम ईचा उद्योग वाढलेला नाही आहे.
जी.
बेसिकली अडचण अशी आहे की आपल्याकडे इकॉनॉमिक सेन्सस जो व्हायला पाहिजे दर पाच वर्षांनी, त्यामुळे कुठल्या गावात, कुठल्या जिल्ह्यात, कुठल्या तालुक्यात लोक काय व्यवसाय करतायत, त्यांच्या अडचणी काय आहेत, हे सगळं नीट दिसून येतं. तो सर्वेच झालेला नाहीये. त्यामुळे या योजनातनं मला फार वाटत नाही की एम एस एम ईंना काही फार सपोर्ट मिळेल.
जी.
महागाईवरही याच्यावर काही नाहीये, कारण महागाई ही मोबाईलची नाही आहे.
जी.
वर्षातनं आपण एकदाच मोबाईल घेतो आणि त्यातनं पंधरा टक्के कमी झाले तर काय फरक पडणार नाही आपल्याला.
जी.
महागाई ही भाज्यांची असते, टमाट्याची किंमत वाढते, कांद्याची किंमत वाढते, ती महागाई असते. तर त्या महागाईसाठी जे व्यवस्थापनात गुंतवणूक पाहिजे, सप्लाय चेन्समध्ये, स्टोरेजमध्ये, तर त्या काही फार जितकी पाहिजे तितकी आपल्याला दिसत नाहीये.
जी
त्यामुळे मला असं वाटतं की इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये जे होतं की आहे बेरोजगारी पण आम्ही काही करू शकत नाही, म्हणजे पूर्वी सुद्धा चीफ इकॉनॉमिक ऍडवायझर म्हणाले होते की रोजगार तयार करणं काय सरकारचं काम नाही. तर त्या दृष्टीने हा अर्थसंकल्प आहे, हा नायडू आणि नितीश कुमारांना एकत्र राहतील अशा दृष्टीने केलेला तो अर्थसंकल्प आहे.
जी जी हाटेकर सर, वारंवार खरं तर मोदी सरकारकडून हा दावा केला जातोय की आमच्या काळात महागाई थोडीशी म्हणजे महागाई जास्त वाढलेली नाहीये असा दावा दावा केला जातोय.
ह्याच्या पलीकडे काही फार मला वाटत
हा दावा कितपत खरा आहे?
होलसेल प्राइसेस नाही आहेत, पण महत्वाचं काय असतं की होलसेल प्राइसेसचे महागाई कमी आहे ना, पण होलसेल प्राइसेस मध्ये त्यामध्ये सगळ्या येतात. सल्फ्युरिक ऍसिडची पण किंमत त्याच्यामध्ये असते, पोलादाची किंमत असते, त्याचा सर्वसामान्य लोकांशी काहीच संबंध नसतो. सर्वसामान्य लोकांना अन्नधान्याच्या किमती किती वाढत आहेत, आणि आता जर बघितलं फूड इन्फ्लेशन तर फूड इन्फ्लेशन जवळजवळ सात आठ टक्के आहे. म्हणजे रिझर्व्ह बँकेचा जो बँड आहे चार ते सहा टक्के याच्या पण पलीकडे आहे. तर त्यामुळे अन्नधान्याच्या किमती वाढलेल्याच आहेत आणि वाढत आहेत. त्यामुळे अन्नधान्याच्या किमती जर बघितल्या तर मोदी सरकारचा दावा फोल आहे. जर होलसेल प्राइस इंडेक्स बघितला म्हणजे एकूण किमतींची पातळी बघितली अर्थव्यवस्थेची, तर त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
जी म्हणजे आणि कररचनेत बदल करण्यात आलेले आहेत. खरं तर तीन लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कर लागू करण्यात येणार नाही. हा फायदा नक्की कोणाला होईल?
हा फायदा मध्यमवर्गीयांना, कनिष्ठ मध्यमवर्गीयांना होईल, पण यामध्ये अडचण काय आहे की आपल्या देशामध्ये साधारण चार ते पाच टक्केच लोक टॅक्स भरतात, खूप मोठ्या प्रमाणात टॅक्स भरत नाही.
जी
आपल्याकडे लोकांना प्रामुख्याने कुठला कर लोक देतात, तो अप्रत्यक्ष कर देतात, जीएसटी देतात ना. साबण घेतलं की त्याच्यावर पैसे भरतात, मुलांसाठी वह्या घेतलं की त्याच्यावर टॅक्स भरतात. तर मुळात जीएसटी तर मुलांच्या वह्यांवर जर जीएसटी असेल मोठ्या प्रमाणात, वाढदिवसासाठी मुलाला केक घ्यायला गेलं तर अठरा टक्के जीएसटी असेल.
जी
तर जीएसटी हा तिथे प्रश्न लोकांच्या करांचा जो कर टोचतात लोकांना ते जीएसटीचे आहेत, आणि जीएसटीचं रॅशनलाइज करणं हे बजेटमध्ये होत नाही, हे जीएसटी कॉन्फरन्समध्ये व्हायला पाहिजे.
जी
त्यामुळे त्या दृष्टीने ऍक्च्युअली बहुसंख्य लोकांना करात सवलत देण्याची क्षमता बजेटमध्ये नसतेच.
जी जी हाटेकर सर, खरं तर आता विधानसभा निवडणुका लागतील आणि दुसरं म्हणजे हा अर्थसंकल्प निवडणुकांसाठी केंद्र सरकारला कितपत महत्वाचा आहे, कितपत फायद्याचा आहे?
नाही, मला वाटतं म्हणजे महाराष्ट्र, झारखंड वगैरे जिथे निवडणुका आहेत तिथे तर काही त्यांना उपयोगी, त्यांना त्यांच्यासाठी काही त्यांनी केलेलं नाहीये. पण इतर जी त्यांची राज्य आहेत म्हणजे नितीश कुमार बिहार आणि आंध्र प्रदेशसाठी भरपूर त्याच्यामध्ये सवलती आहेत. म्हणजे उद्या समजा महाराष्ट्रासारख्या राज्यांमध्ये जरी निकाल विरोधी लागले तरी या घटक म्हणजे जे मित्र पक्ष आहेत सध्या भाजपचे, त्यांनी आपल्याला सोडून जाऊ नये म्हणून पुरेशा सवलती त्यांना दिलेल्या आहेत.
जी जी हातेकर सर, आपल्यासोबत अभ्यासक विनायक आंबेकर सर सुद्धा जोडले गेलेले आहेत. आंबेकर सर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
येस येस माझा पोचतोय का?
जी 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 हो हो पोहोचतोय. माझा पहिला प्रश्न तुम्हाला हाच असेल की केंद्रीय अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे, तर यामागचं सरकारचं काय उद्दिष्ट असू शकतं आणि सर्वसामान्यांना याचा कितपत दिलासा होईल? कारण सातत्याने विरोधकांकडून हा आरोप होतच आहे की शेतकऱ्यांसाठी मोदी सरकार काहीही करत नाहीये, पण शेतकऱ्यांसाठी अनेक तरतुदी या अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या आहेत, तर या संदर्भात आपलं विश्लेषण.
बेसिकली सर्व वर्गांच्या साठी म्हणून जे काही करता येईल असंच डोळ्यासमोर ठेवून केलेला हा अर्थसंकल्प आहे.
जी जी
आणि महत्वाची गोष्ट अशी की जो फिस्कल प्रुडन्स असा शब्द वापरला जातो त्यानुसार फार काही मोठ्या स्कीम्स, आता मगाशी चर्चा चालली होती ती मी ऐकली थोडीशी, की इलेक्शनला डोळ्यासमोर ठेवून इलेक्शनला डोळ्यासमोर ठेवून काहीही केलेलं नाही, देशाला डोळ्यासमोर ठेवून केलेला हा अर्थसंकल्प आहे.
जी
मगाशी एक मत असं व्यक्त झालं की इंडस्ट्रिया इंडस्ट्रीमध्ये अप्रेंटिसशिप दिल्यानंतर ती इंडस्ट्री कशाला ऍक्सेप्ट करेल, तर बेसिकली त्या स्कीमचं स्वरूप असं आहे की दरवर्षी वीस लाख लोक पाचशे कंपन्यांमध्ये ज्या वेळेला अप्रेंटिसशिप करतील त्यांना दर महिन्याला पाच हजार रुपये सेंट्रल गव्हर्नमेंट देणार आहे आणि ते त्यांना डायरेक्ट देणार आहे. आणि कंपनीच्याकडून जो खर्च होणार आहे त्यांच्या ट्रेनिंगवरती तो कंपनीला सी एस आर एक्सपेन्सेस म्हणून मान्य होणार आहे, असं डायरेक्ट प्रपोजल आहे.
जी
त्यामुळे मला वाटत नाही की कंपन्या त्याच्यामध्ये मागे पडतील. कंपन्यांना आपल्या कंपनीमध्ये स्वस्तात जर रोजगार उपलब्ध झाला, स्वस्तात वर्कफोर्स उपलब्ध झाला तर ते जरूर त्याचा स्वीकार करतील. त्यामुळे ही युवकांसाठी चांगली स्कीम आहे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे आपल्या ज्या बाकीच्या स्कीम आहेत ज्या फेब्रुवारीच्या बजेटमध्ये मांडण्यात आलेल्या होत्या त्या सगळ्या स्कीम्स या मोदी सरकारने कायम ठेवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये अकरा लाख कोटी रुपयांची इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट असेल, त्यानंतर सत्तर वर्षावरच्या लोकांना आयुष्यमान भारतमध्ये फ्री मेडिकल चेक पाच लाखापर्यंत मेडिकल कव्हर असेल, अशा सगळ्या योजना मोदी सरकारने कायम ठेवलेल्या आहेत.
जी जी
त्यामुळे इन लाईन बजेट आणि जे काही मॅक्झिमम देता येईल लोकांना ते देणारं बजेट असं मी याचं वर्णन करेन.
जी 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 हाटेकर सर, तुमच्यावर तुमच्या तुमची ही याच्यावर प्रतिक्रिया, कारण आता खरं तर आंबेकर सरांनी आपला मुद्दा ऐकून यावर प्रतिक्रिया दिलेली आहे, आपलं मत व्यक्त केलेलं आहे.
कसं आहे माहितीये का की एकतर म्हणजे कंपन्यांनी सी एस आर त्यांच्यावर जो होणारा खर्च आहे त्यातला दहा टक्के खर्च कंपन्यांनी करायचा आहे मुळात, आणि तो दहा टक्के खर्च तो सी एस आर साठी मंजूर होणार आहे कंपन्यांना.
जी
पण कंपन्या तसं करतील का याच्याविषयी, कारण बेसिकली प्रश्न काय आहे, बेसिकली प्रश्न टेक्नॉलॉजीचा आहे. कंपन्यांचं लेबर ऍब्झॉर्प्शन होत नाही, म्हणजे कंपन्या किती प्रमाणात लेबर ऍब्झॉर्प्शन करतील, कुठल्या प्रकारचे स्किल्स आपल्याला तिथे लागतील, आणि त्या घेतल्यानंतर हा दहा टक्के तरी खर्च कंपन्यांनी कशासाठी करावा, ह्या सगळ्या प्रश्न इतके स्पष्ट नाही आहेत की हे तसं होईलच याची काही गॅरंटी देता येत नाहीये. झालं तर उत्तम उत्तमच आहे, आणि पण मला तर थोडंसं थोडीशी अडचण वाटते ते होण्यामध्ये, कारण कारण आपलं बेसिकली दहा टक्के खर्च जो कंपन्यांचा आहे तो कंपन्यांनी कंपन्यांना करण्यासाठी सी एस आर मध्ये एक्झेम्पशन मिळतं हे बरोबर आहे, तो सी एस आर मध्ये खर्च दाखवता येईल, पण झालं ते तर चांगलंच आहे. पण महाराष्ट्रात उदाहरणार्थ एक कायदा पूर्वीपासून असा आहे, तिथे आपल्याला फार त्याच्यात यश आलेलं नाही आणि स्कीम मोठी आहे, म्हणजे पाचशे कंपन्यांना दरवर्षी प्रत्येका कंपनीला ऍव्हरेज चार हजार लोक घ्यायला लागतील ना,
जी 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 खरं तर शेतकऱ्यांचं हा हा बोला बोला.
तर तो खर्च खूप होतो. नाही, तो खर्च खूप होतो. पुढे बोला तुम्ही.
जी शेतकऱ्यांसाठी आपण म्हणायला गेलं तर कांदा प्रश्नी शेतकरी चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले होते आणि खरं तर महाराष्ट्रासाठी काय मोठ्या घोषणा होतात याची उत्सुकता होती, मात्र महाराष्ट्रासाठी काही घोषणा झाल्याचं दिसत नाहीये. तर विधानसभेच्या दृष्टीने महायुतीला याचा या महाराष्ट्रामध्ये काही फटका जाणवेल का?
महाराष्ट्रासाठी विशेष असं काही नाहीये. महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा आक्रोश पूर्वीपासून आहे. महाराष्ट्राची ग्रामीण व्यवस्था आता सध्या खूप चांगल्या परिस्थितीत नाहीये.
जी
म्हणजे नुकताच सुरजित बल्लांचा जो एक पेपर आला आहे इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल वीकलीमध्ये, त्यांनी नवीन या कन्झम्पशन एक्सपेंडिचर डेटा जो आला आहे त्याच्यावर त्यांनी अभ्यास केला आणि त्यात त्यांनी प्रत्येक राज्यामध्ये किती प्रमाणात ग्रामीण दारिद्र्य आहे का हेच काढलं. तर भारतामध्ये त्यांचं म्हणणं आहे चोवीस टक्के आहे आणि महाराष्ट्रामध्ये सव्वीस टक्के आहे. आणि महाराष्ट्रापेक्षा ग्रामीण दारिद्र्य फक्त युपी, छत्तीसगड, झारखंड, ओरिसा आणि पंजाब याच, ओरिसा आणि वेस्ट बेंगॉल याच राज्यांमध्ये आहे.
जी
म्हणजे महाराष्ट्रातली ग्रामीण दारिद्र्याची परिस्थिती सध्या वाईट आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला पायाभूत सुविधांवर काम करणं महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना साधारण आता वार्षिक उत्पन्न शेतकऱ्यांचं पिकापासून साडेतीन ते चार हजार रुपये असं भारत सरकारचा डेटा सांगतो. तर शेतकऱ्यांचं पिकाचं उत्पन्न कसं वाढवता येईल, त्यासाठी आपल्याला काय पायाभूत सुविधा हव्या होत्या, याच्यावर गुंतवणुकीची खरं आवश्यकता होती. पण ना महाराष्ट्राच्या बजेटमध्येही झालेलं नाहीये आणि या बजेटमध्ये दिसत नाहीये.
जी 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 आंबेकर सर, आपली यावर प्रतिक्रिया, कारण महाराष्ट्रासाठी मोठ्या घोषणा होण्याची शक्यता होती आणि तिची त्याची उत्सुकताही होती आणि शेतकऱ्यांचा हा मुद्दा खरं तर गाजला होता, केंद्र सरकारपर्यंत गेला होता, कांदा प्रश्नी हा मुद्दा गाजला होता, मात्र याबाबत कुठेतरी घोषणा होणार असल्याची शक्यता आशा होती, मात्र तसं काही झालेलं नाहीये. तर या संदर्भात आपलं विश्लेषण.
पूर्ण देशाचं बजेट होतं, त्यामुळे महाराष्ट्रासाठी वेगळ्या काही प्रोव्हिजन होतील असं अपेक्षा ठेवणं एक वेळ योग्य असेल, पण तसं काही केंद्राच्या समोर नव्हतं. दुसरी महत्वाची गोष्ट, महाराष्ट्र सरकारने त्यांचं पुरवणी बजेट नुकतंच सादर केलं, ज्याच्यामध्ये लाडकी बहना आणि लाडका भाऊ या प्रकारच्या योजना आणलेल्या आहेत त्यांनी, ज्याची अंमलबजावणी लगेच सुरू झाली आहे आणि त्यांना जे अपेक्षित होतं त्यापेक्षा प्रचंड रिस्पॉन्स त्यांना ती लाडकी बहीण योजनेला मिळतोय. तर त्यामुळे महाराष्ट्राचा काळजी घेतली गेली होती या बजेटमध्ये. महाराष्ट्राची इलेक्शन रादर मी असं म्हणेन की मोदी सरकार कुठली इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून बजेट करणार नाही आणि हे पहिलंच बजेट असल्यामुळे पुढची पाच वर्ष डोळ्यासमोर ठेवून केले गेलेलं हे बजेट आहे. त्याच्यामुळे जिथे टॅक्सेशन करायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला मी सांगतो की लॉंग टर्म कॅपिटल गेन हा त्यांनी दहा टक्क्यावरून साडेबारा टक्क्यावरती आजपासून वाढवला लगेचच.
जी.
तर जिथे टॅक्सेशन करायला पाहिजे तिथे टॅक्सेशन केलेलं आहे. सॅलरीड एम्प्लॉईज हे मध्यम वर्गामध्ये येतात, कनिष्ठ मध्यम वर्गामध्ये येतात, त्यांना सतरा हजार पाचशे रुपये इन्कम टॅक्समध्ये सूट मिळेल असं न्यू टॅक्स रेजिम मधलं टॅक्स स्ट्रक्चर त्यांनी बदललेलं आहे. त्यामुळे जिथे सूट दिली पाहिजे, जिथे टॅक्स लावला पाहिजे, आता शेअर मार्केटमध्ये ट्रान्झॅक्शन प्रचंड वाढलेत आणि शेअर मार्केटचं इन्कम जे आहे ते पॅसिव्ह इन्कम मध्ये येतं, ले ॲडिशनल इन्कम असतं, त्यामुळे ते टॅक्स करायलाच पाहिजे होतं, ते टॅक्स केलेलं आहे.
जी
पूर्वी दहा टक्के केलं होतं, आता साडेबारा टक्के केलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे जिथे योग्य आहे त्या पद्धतीने व्यवस्था या बजेटमध्ये केली असं माझं स्पष्ट मत आहे.
जी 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 हाटेकर सर, या अर्थसंकल्पाचा शेअर बाजार शेअर बाजारावर काय परिणाम होऊ शकतो, सकारात्मक की नकारात्मक?
सकारात्मक झालाय ना, तर मार्केट वरच गेलाय ना.
जी
त्या त्यामुळे जसे आंबेकर म्हणतात तशी कंटिन्युइटी आहे, फार बदल नाही आहेत त्याच्यामध्ये, तर ते मार्केटला हवं असतं, तर ते आपल्याला दिसतंच आहे.
जी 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 खरं तर अर्थसंकल्पात मोदी सरकारने न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे का सर्व घटकांसाठी, काय वाटतं आपल्याला?
हो आहे ना, पण न्याय देण्याचा प्रयत्न म्हणजे काय, या निरनिराळ्या स्कीम्स पूर्वीपासून आहेत त्या चालू आहेत, आयुष्यमान भारत सारख्या. आंबेकर सर, मला वाटतं रोजगाराच्या दृष्टीने आणि अर्थव्यवस्थेत मागणी निर्माण करण्याच्या दृष्टीने काहीतरी थोडा वेगळा विचार होणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ एम एस एम ई साठी आपल्याकडे आकडेवारीच नाहीये सध्या, कारण आपण इकॉनॉमिक सेन्सस आपला झालेला नाहीये. दोन हजार बारा साली दर पाच वर्षांनी जो होणं आवश्यक आहे, त्यामध्ये कुठल्या देशात, कुठल्या गावामध्ये, कुठल्या शहरामध्ये कुठले उद्योग आहेत, ते काय करतायत, त्याची एक सुस्पष्ट आकडेवारी आपल्याकडे असते. ही आकडेवारी आपल्याकडे नाहीये.
त्यामुळे विशेषतः अशी त्यामुळे मग उदा मुद्रा लोन वगैरे सारखं कार्पेट बॉम्बिंग करायला लागतं मोठ्या प्रमाणात आपल्याला सवलतीने सगळ्यांनाच वगैरे कर्ज, पण त्यांनी असं टार्गेटेड कामं होत नाहीत आणि त्यामुळे ते काम पूर्णत्वाला व्यवस्थित सिस्टमॅटिकली करता येत नाही. तर त्या मर्यादेत आपल्या मर्यादेत राहून जितकं करता येईल तेवढं केलंय त्यांनी.
जी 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 आंबेकर सर, आपली यावर प्रतिक्रिया.
बेसिकली त्यांनी आता सांगितलं, त्याच्या आधी ते काही वेळापूर्वी असं बोलले होते की महाराष्ट्रात बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो मानसिकतेतून तयार झालेला आहे. म्हणजे एका अर्थाने आपण जर असं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सर्व देशभरातल्या सर्व प्रांतातले लोक येऊन भरपूर रोजगार मिळवत आहेत. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर सुतार असेल तर राजस्थानचाच असतो, कन्स्ट्रक्शन वर्कर असेल तर तो ओरिसाचाच असतो. त्यांना असे अनेक सगळ्या प्रांतातून लोक येऊन इथे भरपूर, अगदी उत्तरांचलापासून ते नॉर्थ ईस्ट पासून लोक येऊन इथे रोजगार मिळवतात. महाराष्ट्रात रोजगार कमी आहे असं जर कुणी विधान केलं तर ते संपूर्णपणे चुकीचं आहे. आमची मानसिकता काय झाली आहे, Pune मध्ये आम्ही दोन ते अडीच लाख मुलं पाहतो जी ग्रामीण भागातून येऊन युपीएससी एमपी साठी प्रयत्न करतात. आता त्यांचा प्रयत्न चुकीचा आहे का?
जी
अजिबात नाही. परंतु जे आपली जे मार्केटची कंडिशन आहे त्यानुसार आपण कुठे फिट होऊ शकतो हे रिअलायझेशन महाराष्ट्रामध्ये कमी आहे. आणि दुसरं म्हणजे कुठल्याही जॉब विषयी, म्हणजे आता उदाहरणच द्यायचं झालं तर मराठा समाजातलेच एक उद्योजक आहेत ज्यांनी मोठी एक कंपनी तयार केली आहे की जी फॅसिलिटी मॅनेजमेंट करते, त्याच्यामध्ये मराठा तरुण किती काम करतात, ते कामाला ते कमी मानतात का, या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या जो ग्रामीण भागातला प्रश्न आहे बेरोजगारीचा, तो थोडासा मानसिकतेचा प्रश्न आहे. ही मानसिकता बदलली तर रोजगार भरपूर आहे आपल्या जे महाराष्ट्रामध्ये. जर बाहेरचे लोक, आता आपण म्हणतो की मुंबई सगळी बाहेरच्या प्रदेशातल्या लोकांनी व्यापलेली आहे, का व्यापली? तुम्ही जर तिथे जाऊन आधी धंदा केला असता, तो रोजगार मिळवला असता तर त्यांनी व्यापली नसती.
जी
त्यामुळे हा मानसिकतेचा प्रश्न आपण पहिल्यांदा सोडवला पाहिजे. महाराष्ट्रातले ते प्रश्न महत्वाचा आहे असं मला वाटतं. नोकऱ्या ह्या लिमिटेड राहतील. I T मध्ये आता ए आय आल्यानंतर I T मधले जॉब्स कमी झाले. गेल्या दोन तीन वर्षामध्ये कुठल्याही I T कंपनीनी कॅम्पस इंटरव्ह्यू घेतलेले नाहीत, भरती केलेली नाही. या सगळ्या ज्या रियालिटीज आहेत त्या समाजातल्या शेवटच्या स्तरापर्यंत जायला, ट्रिकल डाऊन व्हायला थोडा वेळ लागेल आणि मग नंतर ही परिस्थिती बदलेल असं मला वाटतं.
जी खरं तर अर्थसंकल्प सादर होण्याआधी ए आय संदर्भात मोठी घोषणा होणार असल्याचं बोललं जात होतं. जर ए आय संदर्भात कोणती मोठी घोषणा झाली असती तर परिणाम कशावर झाला असता? आणि दुसरं म्हणजे अनेक व्यवसाय हे म्हणजे जे आपण म्हणजे स्वतः जे हे म्हणजे अर्थसंकल्पात जी घोषणा होत असते ए आय साठी, तर त्या संदर्भात ए I A I संदर्भात मोठी घोषणा झाली असती तर परिणाम कशावर झाला असता? जॉबवर झाला असता, खरं तर व्यवसायावर झाला असता, कारण मोठ्या संख्येने अनेकांचे जॉब गेले असते, तर ही भीती व्यक्त होत होती. मात्र अशी कोणतीही घोषणा केंद्र सरकारकडून करण्यात आलेली नाहीये, तर हा मोठा फायदा केंद्र सरकारला होतोय का?
आणि तसा डायरेक्ट रिलेशन तुम्ही लावू शकणार नाही, कारण याच्या पुढे जे I T मधले जॉब्स तयार होतील ते ए I ready असलेल्या, ए आयचं मिनिमम नॉलेज असलेल्या लोकांसाठीच उपलब्ध राहणार आहेत. त्यामुळे कॉलेजेसमध्ये, इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये ए आयची अडॅप्टेबिलिटी सुरू झालेली आहे ऑलरेडी.
जी
त्यांनी हा स्वीकार सब्जेक्ट स्वीकारलाय, तो योग्य पद्धतीने स्वीकारला का, पाहिजे तेवढा स्वीकारला का, असे सगळे प्रश्न अनेक आपण काढू शकतो. पण समाजाला शेवटी तिथे ऍडजस्ट व्हावंच लागेल. सरकारने हा जो इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, जसा ड्रोन टेक्नॉलॉजी विषयी आहे, वेगवेगळ्या नवीन ब्लू कॉलर जॉब्स विषयी आहे, नवीन टेक्नॉलॉजी विषयी आहे, त्यांनी त्यांच्या दृष्टीने कौशल्य प्रशिक्षणाची सोय केलेली आहे. ती I T I मध्ये असेल तिथपासून ते इंजिनिअरिंग कॉलेजेस पर्यंत केलेली आहे. त्याचा लोकांनी फायदा घेऊन त्यासाठी सुटेबल व्हायला पाहिजे.
जी जी
इंडस्ट्री रेडी असा एक शब्द आहे इंडस्ट्रीमध्ये, ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा थोडासा प्रश्न राहतो.
हाटेकर सर, आता तुमच्याकडे येते. खरं तर विद्यार्थ्यांच्या बाबतीत अनेक घोषणा झालेल्या आहेत. दहा लाखांचं शैक्षणिक कर्ज आता विद्यार्थ्यांना मिळणार आहे, तर याचा फायदा कुठेतरी विद्यार्थ्यांना होऊ शकतो का? आणि ही घोषणा तर केलेली आहे पण अंमलबजावणी करण्यात वेळ जाईल का? आणि अंमलबजावणी वेळ गेलाच तर याचा फटका विद्यार्थ्यांना बसू शकतो का?
अंमलबजावणी कशी होते या घोषणेची आणि कुणासाठी होते हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे उदाहरणार्थ जे स्किल्ड कोर्सेस आहेत जिथे लोकांना नोकऱ्यांची गॅरंटी असते, ते त्या कोर्सेसमधनं पास झाल्यानंतर मग कर्ज फेड परत करू शकतील, अशा ज्या कोर्सेस आहेत त्यांच्यासाठी ही हे हे उपयोगी पडू शकेल, याची अंमलबजावणी होऊ शकेल. पण इतर सर्व तऱ्हेचे जे कोर्सेस आहेत, जसं अनेक इंजिनिअरिंग कोर्सेस आहेत ज्यांच्या फीज आता जास्त आहेत पण ज्यातनं एम्प्लॉयमेंटची सध्या तरी गॅरंटी नाही, तर अशा कोर्सेसना होऊ शकेल की नाही मला माहीत नाही, पण अंमलबजावणी मात्र नीट करणं आवश्यक आहे.
जी जी आपली प्रतिक्रिया आंबेकर सर.
योग्य आहे त्यांचं म्हणणं की अंमलबजावणीमध्येच आपण शेवटी कमी पडतो. काय होतं की आता शिक्षण क्षेत्र कुठे चाललंय की आपण क्वांटिटी वाढवण्यासाठी किंवा फॅसिलिटीज वाढवण्यासाठी, संधी उपलब्ध करून देण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती खाजगी विद्यापीठांना परवानगी दिलेली आहे. या खाजगी विद्यापीठांच्या वरती नीट अंकुश ठेवून, महाराष्ट्रात तशी एक कमिटी नुकतीच तयार झालेली आहे आणि त्यांच्यावरती अंकुश ठेवून त्यांना विद्यार्थी केंद्रित करणं, त्यांना सगळ्या नियमामध्ये वागायला लावणं, म्हणजे याच्यातून शिक्षण सम्राट तयार न होता शिक्षण सेवक तयार व्हावेत, शिक्षणात चांगलं काम करणारे लोक तयार व्हावेत, याच्यामध्ये अंमलबजावणीचाच भाग मोठा आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्र सरकार त्या दृष्टीने पावलं टाकते. एक कमिटी आता नुकतीच केले.
जी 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 हाटेकर सर, तुम्हाला हा प्रश्न की महाराष्ट्रासाठी बिनव्याजी पंधरा वर्ष कर्ज देण्यात येणार आहे अशी घोषणा आता अर्थसंकल्पातून केंद्र सरकारने केलेली आहे, तर या संदर्भात आपलं विश्लेषण.
नाही, आवश्यक आहे ना ते. म्हणजे बिनव्याजी कर्ज आपल्यालाही अनेक कामं आहेत सध्या विकासाची, तर बिनव्याजी कर्ज ही कधीही कामाचीच असतात आणि ती मिळाली तर उपयोगीच आहेत आपल्याला. फक्त आपण ती वापरतो कशी याच्याकडे थोडंसं आपलं नीट लक्ष असलं पाहिजे.
जी जी
उत्पादक गोष्टींसाठी कर्ज गेली तर उत्तम आहे.
जी जी खरं तर महाराष्ट्रात आता अनेक योजना लागू करण्याच्या तयारीत आहेत राज्य सरकार. लाडकी बहीण योजना असो किंवा त्या मागोमाग शेतकऱ्यांसाठीही महत्त्वाच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत महाराष्ट्रातून. तर आंबेकर सर, काय वाटतं, हे कर्ज कितपत महाराष्ट्राला उपयोगी होईल आणि पुढच्या भविष्यात महाराष्ट्रासाठी म्हणजेच नागरिकांसाठी ह्या कर्जाचा कसा उपयोग केला जाईल?
एक तर पहिल्यांदा स्पष्ट करतो की आजच डिक्लेअर झालेलं नाही, पूर्वीपासूनची ही स्कीम आहे.
जी
गेल्या पाच वर्षामध्ये सुद्धा त्यांनी सर्व राज्य सरकारांना, not only Maharashtra, ही कर्ज या पद्धतीची दिलेली आहेत आणि ही कर्ज तुम्ही दाखल केलेल्या डी पी आर प्रमाणे मिळतात, त्यामुळे ती खावटीच्या वापरासाठी ती मिळणार नाहीत.
जी
म्हणजे आपण जी उल्लेख केला की लाडकी बहना योजना यासाठी हे कर्ज वापरता येणार नाही, ते स्पेसिफिक इन्फ्रा प्रोजेक्टसाठीची कर्ज असतील आणि त्या प्रोजेक्टची सर्व फिजिबिलिटी रिपोर्ट बघून त्या पद्धतीने ही बिनव्याजाची कर्ज दिली जातात. हा केंद्राच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या खर्चामधला एक भाग राहतो आणि केंद्र त्याला नेहमी प्राधान्य देतं.
जी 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 खरं तर केंद्र सरकारकडून अनेक महत्त्वाच्याही घोषणा करण्यात आलेल्या आहेत आणि खरं तर पाहायला गेलं तर विरोधकांकडून सातत्याने हा आरोप असतोच की आता अर्थसंकल्प सादर झालाय, विरोधकांकडून प्रतिक्रिया येतीलच. मात्र विरोधकांकडून हा आरोप होत होता की शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, सर्वसामान्यांचं नुकसान झालेलं आहे, देशावरचं कर्ज वाढलेलं आहे आणि त्या त्यापेक्षा अनेक गंभीर आरोप विरोधकांकडून केले जातात. तर या हे विरोधकांचे आरोप खोडण्याचे प्रयत्न या अर्थसंकल्पातून केले गेलेले आहेत का?
मला वाटतं अर्थसंकल्प हा विरोधकांचे आरोप खोडण्यापेक्षा देशाला दिशा देण्यासाठी असावा ना. म्हणजे मागे आपण काय केलंय, पुढे आपण पुढल्या पाच वर्षासाठी काय करणार आहोत आणि त्याची कंटिन्युटी काय आहे. तर गेल्या पाच गेल्या वर अनेक वर्षापासून जे धोरण राहिलेलं आहे ते एक सप्लाय साईड धोरण राहिलं आहे की आपण सप्लाय साईड करून, म्हणजे उदाहरणार्थ क्रेडिट गॅरंटीज देऊन एम एस एम ईजना आपण उद्योगधंदे वाढवू शकतो. तर ते धोरण तसंच कंटिन्यू राहिलेलं आहे.
पण काही लोकांचं म्हणणं आहे की हे डिमांड साईडचं मॅनेजमेंट पण झालं पाहिजे. अर्थव्यवस्थेत मागणी कशी वाढेल आणि विकासाच्या प्रक्रिया खालनं कशा येतील, उपभोग खर्च कसा वाढेल, तर त्या दृष्टीने मला वाटतं याच्यात फारसा भर दिलेला नाहीये, कारण पूर्वीपासून दिशा सरकारची हीच आहे.
जी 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 आंबेकर सर, पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हापासून सत्तेत आहेत तेव्हापासून खरं तर देश विकासाच्या मार्गावर आहे असं सातत्याने मोदी सरकारकडून दावा केला जातो आणि आता बोलताना सुद्धा म्हणजेच काल सुद्धा अर्थसंकल्प अधिवेशन सुरू होण्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं होतं की सर्वां सर्व खासदारांना आवाहन केलं होतं की देशासाठी आता लढायचं आहे, तर यामागे काय उद्दिष्ट असू शकतं?
मी त्याच्या आधी एक मिनिट फक्त स्पष्ट करतो की डिमांड साईड इंटरव्हेन्शन हे कोरोना नंतर ज्या वेळेला इकॉनॉमी आपली थोडीशी मायनसमध्ये गेली होती तेव्हापासूनचा लोकांची मागणी होती काही लोकांची, पण डिमांड साईड इंटरव्हेन्शनला असलेल्या मर्यादा ज्या आहेत त्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे.
जी
मग आपण समजा डिमांड साईड इंटरव्हेन्शनसाठी समाजाच्या काही वर्गाच्या हातात पैसे दिले तर ते योग्य त्या ठिकाणी खर्च होतील का, ही मोठी भीती आपल्या भारतामध्ये असते. मनरेगा बाबतीमध्ये मागच्या काही काळामध्ये असे काही रिपोर्ट आले होते की मनरेगामध्ये मिळणारे पैसे काम न करता जेव्हा मिळत होते त्यावेळेला तो जो घरातला पुरुष होता तो त्यातल्या पैशातून काही मद्यपान वगैरे करायचं आणि घरच्याच लोकांना त्रास द्यायचा, अशाही काही केसेस होत्या.
जी
त्यामुळे डिमांड साईड इंटरव्हेन्शनसाठी गरिबांच्या हातात पैसा द्या याला आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर मर्यादा आहेत. पण तरी सुद्धा आता जी महाराष्ट्र सरकारनी सुरू केलेली स्कीम आहे आणि म्हणून कुठलाही केंद्र सरकार असो राज्य सरकार असो अशा योजना या महिलांसाठी आणतं, कारण जी महिला असते गरीब घरातली ती त्या घराची अन्नदाती असते, ती त्या घराला सांभाळत असते. त्यामुळे मोदींनी तर पहिल्यापासून महिलांना प्राधान्य देण्याचं धोरण ठेवलंय आणि राज्य सरकारने सुद्धा महिलांना प्राधान्य देऊन माझी लाडकी बहीण योजना आणली.
जी
मोठ्या कुठल्या पुरुषाच्या हातात पैसे न देता महिलांच्या खात्यात डीबीटी पद्धतीने डायरेक्ट जातील, ती बिचारी महिला आपल्या कुटुंबाचं नक्की कर, कल्याण करेल. म्हणून डिमांड साईडला प्रयत्न झाला नाही असं म्हटल्यामुळे मी हे स्पष्टीकरण दिलं. बाकी आपला प्रश्न काय होता दुसरा?
जी माझा असा प्रश्न होता की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जेव्हापासून सत्तेत आलेले आहे तेव्हापासून सातत्याने एनडीए सरकारकडून दावा केला जातोय की आता देश विकासाच्या विकासाच्या मार्गावर आहे आणि दुसरं म्हणजे काल सुद्धा अधिवेशन सुरू होण्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी असं वक्तव्य केलं होतं, आवाहन केलं होतं खासदारांना की आता पक्षासाठी नव्हे तर देशासाठी आपल्याला लढायचं आहे, देशाचा विकास करायचा आहे. तर या संदर्भात आपलं विश्लेषण.
तर दहा वर्ष आपण जर पाहिलं तर सातत्याने तिसरं हे वर्ष आहे की जिथे जीडीपी ग्रोथ रेट हा साठ टक्के राहिलेला आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर चोवीस तेवीस चोवीसचा जो जीडीपी ग्रोथ रेट आहे, रिअल जीडीपी ग्रोथ रेट, ज्याच्यामध्ये व्हॉल्यूम ग्रोथ दिसू शकते, ती आठ पॉईंट दोन टक्क्यावरती गेलेला आहे आणि आता पुढच्या वर्षी सुद्धा हा साडेसहा पर्यंत राहील असं एस्टिमेशन आहे. त्यामुळे अर्थव्यवस्थेची प्रगती झाली एवढंच नव्हे तर अर्थव्यवस्था पहिल्यांदा मोदी सरकारला त्याची साफसफाई करावी लागली, ज्याच्यामध्ये डिमॉनिटायझेशन असेल, जीएसटी असेल, बँकांमधल्या कर्जांचं निर्लेखीकरण असेल किंवा एनपीए नीट रेकॉर्ड करणं असेल, अशा सगळ्या गोष्टी झाल्या.
जी जी
त्यामुळे अर्थव्यवस्था स्थिर झाली. या अर्थव्यवस्थेला मान्यता जगाची मिळाली, कारण आपण पाहतो की एम एस सी आयच्या इमर्जिंग मार्केट बॉन्ड इंडेक्समध्ये भारताचा समावेश दहा वर्षाच्या प्रयत्नानंतर झाला आणि भारतामध्ये फॉरेन फंड्सचा इन्फ्लो यायला सुरुवात झालेली आहे.
जी
त्यामुळे अर्थव्यवस्था सुधारली याच्यामध्ये आता कुठल्याही प्रकारची शंका राहिली नाही, ती सुधारून आता स्थिर व्हायला लागली. हा या वर्षीच्या फिनान्शियल रिपोर्टमध्ये, फिनान्शियल सर्व्हेमधून, इकॉनॉमिक सर्व्हेमधून बाहेर आलेला फॅक्ट आहे आणि तो आता आपण स्वीकारलाय.
जी
आणि हा फॅक्ट जो आहे, हे जे वास्तव आहे, हे लोकांच्या पर्यंत न्या आणि हे वास्तव हे सरकारचं आहे, ते पार्टीचं वास्तव नाही. मोदी सरकारने केलेल्या कामांचं वास्तव आहे, हे लोकांपर्यंत पोहोचवा असं मोदी सरकारचं म्हणणं आहे आणि ते योग्यच आहे.
जी जी
कारण आपण मगाशी म्हणालात की विरोधक काही प्रकारची टीका करतात. मी फक्त एक उदाहरण देतो. जे विरोधी पक्षनेते आपल्या गावोगाव जाऊन खटाखट आम्ही दहा करोड घरातल्या प्रत्येक महिलेला एक लाख रुपये देऊ, म्हणजे दहा करोड लाख रुपये ते खर्च करणार होते प्रतिवर्षी, त्याचा काय एस्टिमेट होतं, त्याचं कशामध्ये त्यांनी सोर्स शोधला होता हे त्यांनी कधीही सांगितलं नाही.
जी
माझा तर दावा असा आहे की हे दहा करोड लाख ही फिगर लिहिण्याची सुद्धा त्यांची कुवत नाही. तर असे जे विरोधक प्रचार करतात त्या विरोधकांच्या प्रचाराला आपण तोंड दिलं पाहिजे आणि हे तोंड आपण सरकारच्या कामाची प्रगती दाखवून दिलं पाहिजे असं मोदींचं सांग-, सांगणं आहे, ते योग्यच आहे.
जी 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 हाटेकर सर आणि आंबेकर सर, तुम्ही या चर्चेत सहभागी झालात त्यासाठी धन्यवाद.